गाडगेनगर येथील गाडगेबाबा मंदिर राखीव जागेवरून शासनाने शेकडो नागरिकांचे तपोवन मागील ई क्लास जागेवर डेबुजी नगर म्हणून 15 वर्षापूर्वी पुनर्वसन केले होते. त्या ठिकाणी शेकडो नागरिकांना जागा वाटप करून मूलभूत सुविधा देण्याचे प्रशासनाने ठरविले होते. मात्र या परिसरात शेकडो रहिवासी मूलभूत गरजांपासून आतापर्यंत वंचित राहिले आहे. या परिसरात नळाची पाईपलाईन नाही, पक्के रस्ते नाहीत, सांडपाणी नाल्या सुद्धा नाही. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांचे प्रश्न घेऊन अनेकदा माजी नगरसेवक bhushan बनसोडसह अनेकांनी मनपाला निवेदन दिले होते. मात्र शासनाने या डेबुजी नगरात दुर्लक्ष केले. मनपा उपायुक्त पवार यांना निवेदन दिल्यानंतर सुद्धा दुर्लक्ष केल्याने शेवटी बसपा वतीने बुधवारी मनपा आयुक्त दालनासमोर आक्रमक आंदोलन करण्यात आले. माजी नगरसेवक सुदाम बोरकर, माजी नगरसेवक दीपक पाटील यांच्या नेतृत्वात शेकडो नागरिकांनी चांगलेच हल्लाबोल आंदोलन केले. उन्हाळ्याच्या दिवसात हातपंपातून खाऱ्या पाण्यासह आता पिवळ्या रंगाचे पाणी येत असल्याने लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम झाला आहे. या परिसरातील घरकुलाचे चेक अद्यापही देण्यात आले नसल्याचा पाढा मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांच्यासमोर वाचण्यात आला. शेवटी मनपा आयुक्त रोडे यांनी दालनात बैठक घेऊन सर्व समस्या ऐकून घेण्यात आल्या. कोरोना सावट असल्याने 5 व्यक्तींनाच दालनात बोलावून संबंधित अधिकाऱ्यांनाही बोलावण्यात आले. डेबुजी नगरमधील पाहणी करण्यात येईल. पिण्याच्या पाण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला प्रस्ताव पाठविला जाईल असे आश्वासन देण्यात आले.
गौतम बुद्ध वार्डमधलं नियोजन झालं, घरकुलच्या संदर्भात नियोजन झालं, घरं थांबलेले आहेत. रमा योजनाचं नाव खतम झालं. मला असं वाटते की आयुक्त साहेब मागासवर्गीय समाजाला अजिबात त्यांना काम करायची इच्छा नाही आहे, याच्यावर असं वाटते आम्हाला. म्हणून बहुजन समाज पार्टीच्या शेकडो महिला या ठिकाणी आलेत. आम्हाला फक्त या ठिकाणी पाणी पाहिजे. शहरामध्ये राहत असताना आम्ही पाणी भेटत नाही. या चॅनलच्या माध्यमातून मला म्हणाले की पालकमंत्री महोदयांनी जो ते एरिया जडली होती त्यांच्या मतदारसंघामध्ये लहान लेकराचा फोटो पाहिला आज आम्ही, आम्हाला चांगलं वाटलं. अहो पालकमंत्री महोदय यांना बी खुशीत घ्या, ही लहान लेकरं आहे. पालकमंत्री आहे तुम्ही जिल्ह्याच्या, आम्हाला पाणी या लोकांना पाणी देऊ शकत नाही. किती मोठी शोकांतिका आहे की तुम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री या. त्या मतदारसंघाचे आमदार कुठे गेले, त्या तिथे राहणाऱ्या लोकांचे नगरसेवक कुठे गेले? आणि नगरसेवक म्हणतात की हे आमचं काम नाही आहे, तुम्ही मतदान नाही केलं. कुठे चालली लोकशाही? हे जातीभेद आहे, सरळ सरळ जातीभेद आहे. अरे आम्ही नगरसेवक राहिलो, आम्ही प्रतिनिधी राहिलो, सर्व समाजाचे काम केले, शहराला न्याय देण्याचे प्रयत्न केले. हे कोणते नगरसेवक आहेत? हे कोणती तुमची लोकशाही आणि कोणती मनपा चालवत आहे? म्हणून या ठिकाणी आज मनपा आयुक्ताकडून आम्ही लेखी लिहून निवेदन घेऊ, लेखी, आणि तेव्हाच आम्ही दालनेमधून उठणार. हे मागासवर्गीय लोकांना पाणी भेटत नाही, साफसफाई नाही, घरं त्यांना घरकुल नाही, घराचा नाव पत्ता नाही, साफसफाई नाही. म्हणजे या उन्हाळ्याच्या काळामध्ये आम्हाला पाणी भेटत नाही. लहान लहान लेकरांना त्यांना रोग होत आहे, त्यांना बिमारी, अनेक बिमारी होत आहे. मी पेलो त्या खारं पाणी नाही तर आयुक्त साहेबांना आता घेऊन जातो, तिथलं पाणी पाजतो आम्ही, तिथलं खारं पाणी प्या म्हणून. त्यांच्या.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.